माझी खूपच इच्छा होती की माझ्या बायकोने मला दूध पाजावे, पण त्याऐवजी बळजबरीने मला माझी सासू दररोज दूध पाजायची. एके दिवशी तर तिने मोठे. आता जवळजवळ माझ्या लग्नाला महिना होऊन गेला होता. माझी सासू मला दररोज दूध पाजायची. माझ्या बायको सुरेखाबरोबर झोपण्यासाठी माझा जीव खूप तरसून गेला होता. पण माझी सासू आमच्या दोघांना कधीच जवळ येऊ देत नव्हती. माझे वडील मी लहान होतो तेव्हापासूनच मजुरी करायचे. माझ्या आई वडिलांना मी एकुलता एकच होतो. लहानपणापासून आई वडिलांनी माझ्यावर माझ्या शिक्षणासाठी खूप काही खर्च केला. मला लहानाचं मोठं केलं. माझं नाव महेश आहे. तरुणपणापासूनच मला बायकोविषयी जरा जास्तच ओढ होती. मला वाटायचं की मी एकदाचा लवकर तरुण मुलगा व्हावा आणि मला लवकरच एक चांगली सुंदर बायको मिळावा. मी बायकोबद्दल खूपच स्वप्न पाहायचो. मला सुंदर मुलीबद्दल खूपच आकर्षण होतं. मला नेहमी वाटायचं की माझी होणारी बायको सुंदर आणि सडपातळ असावा. माझे आई वडील खूपच गरीब होते, तरी देखील त्यांनी माझे शिक्षण पूर्ण केले आणि मला चांगल्या पगाराची नोकरी देखील लागली. आता मी ज्या गोष्टीचे लहानपणापासून स्वप्न पाहत होतो ती वेळ जवळच आली होती. आता घरात माझ्या लग्नाचा विचार होऊ लागला होता. माझे वडील माझ्यासाठी चांगले स्थळ शोधत होते. कित्येक मुली पाहिल्यानंतर मला त्यातील एक मुलगी आवडली. ती खरंच खूपच सुंदर होती. गोरा रंग, पतली कमर, सडपातळ आणि उंच. मला तर ती एकाच नजरेत आवडली. तिच्या त्या फोटोतल्या मादक सुंदरतेमुळे माझं मन भरून गेलं होतं. मला तर वाटत होतं की आता लगेच जावं आणि त्या मुलीला उचलून घरी घेऊन यावं. मला वाटत होतं की कशाला लग्नाचं नाटक, जाऊन लगेच मुलगी घरी घेऊन यावी. पण नातेवाईकांना त्यांच्या इच्छा माझ्या लग्नात पूर्ण करायच्या होत्या. नातेवाईकांना माझ्या लग्नाची गोड बुंदी खायची होती आणि नवीन कापड घालून अवडंबर करायचं होतं. मग तो सोन्याचा दिवस उजाडला आणि आम्ही सर्वजण सुरेखाला बघण्यासाठी तिच्या घरी गेलो. जेवण खावण झाल्यानंतर सुरेखा माझ्यासमोर शृंगार करून आली होती. सुरेखाला पाहिल्यानंतर मी तर सातव्या आभाळात गेलो होतो. फोटोत पाहिल्यापेक्षा सुद्धा ती दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या गोऱ्यापान कमरेचा मी वेडा झालो होतो. नवीनच साडी नेसल्यामुळे सुरेखाचा पदर सारखा पडत होता आणि ती वेळोवेळी पदर सावरायची. असं पाहून तर माझा जीव खालवर व्हायचा. पण तेवढ्यात सुरेखाची आई आली आणि तिने सुरेखाबरोबर लग्न करण्यासाठी अशी अट घातली की ते ऐकून माझ्या कानात गरम लावा ओतल्यासारखंच झालं. सुरेखाची आई म्हणत होती की आमची मुलगी एकुलती एक आहे आणि सुंदर देखील आहे. आम्ही तिच्या लहानपणापासूनच ठरवलं होतं की तिचा होणारा नवरा हा आमच्या जवळ घर जावई होऊनच राहणार आणि त्याशिवाय आम्ही तिचं लग्न करणार नाहीत.
जर तुमच्या मुलाला सुरेखा आवडत असेल तर त्याला आमच्या इथे घर जावई म्हणून राहावं लागेल. सुरेखाची आई म्हणाली की फक्त आमची एवढीच अट आहे, आम्हाला घर जावई पाहिजे आहे, बाकी आम्ही तुमच्या सर्व अटी मंजूर करू आणि लग्नाचा बार उडून देऊ. शंभर दोनशे मुली पाहिल्यानंतर मला ही मुलगी खूपच आवडली होती, म्हणून मी हे स्थळ नाकारू शकत नव्हतो. माझे आई वडील ही खूपच विचारात पडले. त्यांना काय करावा हे कळाले नाही. त्यांनी सर्वस्व निर्णय माझ्यावरच सोडला. सुरेखाचं सौंदर्य पाहून मी तिच्या आईची अट मान्य केली. माझा असा निर्णय माझ्या आई वडिलांना आवडला नाही, पण तिथे माझाही नाईलाज होता. मी सुंदर लावण्यवती हातची सोडणार नव्हतो. मी विचार केला की माझी सासरवाडी आणि माझ्या गावात थोडंसं अंतर होतं. मी माझ्या आई वडिलांकडे रोज म्हणलं तरी येऊ शकत होतो. हे सर्व मी माझ्या आई वडिलांना समजावून सांगितलं आणि एकदाच सुरेखाबरोबर लग्न केलं आणि घर जावई म्हणून त्यांच्या घरी राहण्यासाठी गेलो. माझा हा निर्णय पाहून तर सुरेखाची आई खूपच आनंदी झाली होती. ती वेगवेगळे पदार्थ मला करून खाण्यासाठी देत होती. ती माझा खूपच लाड करत होती. सुरेखाची आई स्वतः स्वयंपाक करून मला जेवण स्वतःच वाढायची. सुरेखापेक्षा तिची आई माझ्या जास्तच पुढे पुढे करत होती. एकदा सकाळच्या वेळेस सुरेखाने माझ्यासाठी लवकरच चहा करून आणला होता. तेवढ्यात माझी सासू आली आणि तिने सुरेखाच्या हातातून चहा ओढून घेतला व व ती स्वतः माझ्याकडे घेऊन आली. तिचं असं वागणं पाहून मला तर खूपच विचित्र वाटलं, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हसतमुखाने चहा घेतला. माझे लग्न झाल्यापासून सुरेखा माझ्याबरोबर एकही दिवस झोपली नव्हती, कारण झोपायच्या वेळेस माझी सासू येऊन सुरेखाला तिच्याबरोबर झोपण्यासाठी घेऊन जात होती आणि घरजावई असल्यामुळे मी याबद्दल काहीच बोलू शकत नव्हतो. माझ्या सासूचं असं विचित्र वागणं पाहून मला काही बरं वाटत नव्हतं, पण काय करू, मी तर घर जावई. मला दररोज रात्री वाटायचं की सुरेखा माझ्यासाठी गरम दूध घेऊन येईल, पण त्याऐवजी माझी सासू दुधाचा ग्लास घेऊन यायची. आता जवळजवळ माझ्या लग्नाला महिना होऊन गेला होता. माझी सासू मला दररोज दूध पाजायची. सुरेखाबरोबर झोपण्यासाठी माझा जीव खूप तरसून गेला होता, पण माझी सासू आम्हा दोघांना कधीच जवळच येऊ देत नव्हती. एके दिवशी तर माझ्या सासूने कमालच केली. दुधाचा ग्लास घेऊन आली आणि मला खूपच चिटकून उभा राहिली. आता तर मला तिचं वागणं जरा वेगळंच वाटू लागलं होतं. मला आता माझ्या सासूवरच संशय येत होता की माझ्या सासूची वाईट नजर माझ्यावर आहे की काय, कारण ती येता जाता एकटक माझ्याकडे बघायची आणि मला हे तिचं असलं वागणं बिलकुल आवडत नव्हतं. मी चांगलाच फसलो होतो. माझी आई घर जावाई म्हणून नको म्हणत होती. मी तिचे काहीच ऐकले नाही आणि एवढ्या मोठ्या संकटात सापडलो. स्वतःची आई असल्यामुळे सुरेखा याबद्दल काहीच बोलत नव्हती आणि मीही तिला असलं काही सांगू शकत नव्हतो.
मला असं वाटत होतं की माझी सासू माझ्याबरोबर जवळीकता साधण्याचा प्रयत्न करीत आहे. मी विचार करायचो की आपल्या मुलीचा संसार मोडून एखाद्या आईला काय मिळणार? एक आई आपल्या मुलीच्या संसारामध्ये विष कसे कालवू शकते? जावाई तर मुलासारखा असतो, मग माझी सासू एवढी घाणेरडी कशी काय वागू शकते? तब्बल दोन महिन्यानंतर एका रात्री माझ्या सासूने सुरेखाला माझ्याबरोबर राहू दिले होते. मला आश्चर्य वाटत होते की दररोज रात्री माझी सासू तिच्याबरोबर माझ्या बायकोला घेऊन झोपण्यासाठी जात होती, पण आज असं काय झालं होतं की तिने सुरेखाला माझ्याबरोबर सोडलं होतं. आजच्या रात्री सासू आमच्या रूमकडे फिरकली देखील नाही. मला पिण्यासाठी दूध देखील सुरेखानेच आणलं होतं. तसं मी सुरेखाला विचारलं की दररोज तर तुझी आईच मला दूध घेऊन येत असते, आज तू कशी काय आलीस? त्यावर सुरेखा म्हणाली की आज आईनेच माझ्याजवळ दूध दिले आहे. तिचं असं बोलणं ऐकून मी तर खूपच खुश झालो. सुरेखा बरोबर पहिली रात्र काढण्यासाठी मी खूपच आतुर होतो. आज माझी ती इच्छा पूर्ण होणार होती. पण माझं सुख कोणाला देखवलं नाही. अचानक असं काही घडलं की माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. रात्री सुरेखा बरोबर मी जे काही करणार होतो ते झालंच नाही. याचं मला खूपच टेन्शन आलं, कारण माझ्याबरोबर असं काही झालं की मी याचा विचार देखील कधी केला नव्हता. रात्री मी सुरेखा बरोबर आनंद घ्यायचा प्रयत्न केला, पण ते जमलेच नाही, कारण मी नपुसक झालो होतो. असं कसं काय होऊ शकतं याचाच मी विचार करत होतो. तरुणपणापासून आजपर्यंत मी चांगला धडधाकट पुरुष होतो. मग अचानक काय झालं असेल की मला हा आजार झाला. माझे डोके फुटायची वेळ आली होती, कारण हा सुरेखासमोर माझा अपमानच होता. सुरेखा एकटक रात्री माझ्याकडे पाहत होती आणि मला तिच्यासमोर मान खाली घालण्याची वेळ आली होती. आयुष्यात असा प्रसंग आला होता की मी कुठे तोंड देखील लपवू शकत नव्हतो. सुरेखाच्या रूपात पंचपक्वान्नाचे ताट माझ्या समोर असताना देखील मी उपाशी राहिलो होतो. नरड्यात एखादं केळ अडकावा अशी माझी परिस्थिती झालेली होती. मी शरीराने खूपच मजबूत होतो, पण तरी देखील माझं असं कसं काय झालं हेच मला कळत नव्हतं. त्यातच चिंता वाढू लागली होती. आता तर दररोज रात्री असंच घडत होतं. मी सुरेखाबरोबर काहीच करू शकत नव्हतो, पण मी आधी असा कधीच नव्हतो. आता सुरेखा माझ्याकडे पाहून नाक तोंड वाकडे करून निघून जात होती. याचं मला खूपच दुःख वाटत होतं. आता मला माझ्या सासूवर शंका येऊ लागली, कारण माझी सासू मला जेवण वाढत होती आणि रात्री सुद्धा माझी सासूच मला पिण्यासाठी दूध घेऊन येत होती. माझ्या सासूने माझ्या जेवणात काहीतरी औषध मिसळले असावा आणि मला नपुसक बनवलं असावा असंच माझ्या मनात सारखं येत होतं. लग्न झाल्यापासून तर माझी सासू मलाच एकटक पाहत होती. तिनेच काहीतरी केलं असावा म्हणून माझ्याबरोबर असं होत आहे. आता अशा प्रकारचा आजार झाल्यामुळे मी संसार करू शकत नव्हतो. मी आता ठरवलं होतं की अशी जिंदगी जगण्यापेक्षा कुठेतरी दूर निघून गेलेलं बरं. मी ठरवलं होतं की कुठेतरी देवस्थानी जाऊन भिक्षा मागून खावी आणि उरलेलं आयुष्य तिथेच काढावं. तरी पण माझ्या मनात एकदा विचार आला की नेमकं हे आपल्याबरोबर कोणी असं केलं असावा याचा शोध लावलाच पाहिजे. मी मोबाईलमध्ये यूट्यूबला मोटिवेशनल व्हिडिओ जास्तच पाहत असल्यामुळे असा विचार केला की प्रयत्न करता वाळूतून तेलही गळे. मग मी स्वतःलाच तीन दिवस दिले आणि या प्रकाराबद्दल माहिती मिळवण्याचं ठरवलं. आता मी घरात बारकाईने पाहत होतो. प्रत्येक व्यक्तीकडे मी शंकेच्या नजरेने पाहत होतो. बाथरूमच्या दिशेने मला बुटाच्या खुणा पडलेल्या दिसल्या. मी तर बूट घालतच नव्हतो आणि माझा सासरा तर दूर दुसऱ्या गावी नोकरीसाठी आहे. मग हे पुरुषाच्या बुटाचे निशाण कसे? ते बुटाचे निशाण मला रोज दिसत होते, कारण बाथरूम समोर ओलं असल्यामुळे तेथे अशा प्रकारचे बुटाचे निशाण येताना व जाताना पडत होते. मी दिवसभर लक्ष ठेवायचं ठरवलं. दिवसभर मी नजर ठेवूनच होतो, पण दिवसा तर कोणीच आले नाही. मग मी रात्रीही नजर ठेवू लागलो. डोळ्यात झोप मावत नव्हती, पण मी तरी देखील लक्ष ठेवत होतो. काहीच करता येत नसल्यामुळे माझी बायको तर माझ्या बरोबर झोपत देखील नव्हती. ती आता माझ्या सासूबरोबरच झोपण्यासाठी जात होती. रात्री एक वाजता मला कोणाच्या तरी बुटाचा आवाज आला आणि मी खिडकी उघडून हळूच पाहू लागलो. तेव्हा मला असे काही विचित्र दिसले की याची मी कधी कल्पना देखील केली नव्हती. एका व्यक्तीबरोबर मला एक स्त्री दिसली आणि त्या बाईच्या अंगावर माझ्या सासूची साडी होती. मला खात्री पटली की ती माझी सासूच आहे. आता तर मलाच लाज वाटू लागली होती की या वयात देखील माझी सासू असं वाईट काम करत असेल. मला माझ्या सासूविषयी खूपच तिरस्कार होता. तिने माझे आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं आणि रात्री असा खेळ मांडला होता. माझी सासू आणि तो व्यक्ती पुढे काय करतात हे पाहण्यासाठी मी हळूच त्यांच्या पाठीमागे लपत लपत गेलो. पती पत्नी जसं काही करतात तसंच त्यांचं बाथरूमच्या बाजूला सुरू झालं होतं. ते खूपच वाईट वागत होते. ते एवढे घाण वागत होते की मला पाहू देखील वाटत नव्हतं. मी रागा रागाने त्यांच्या जवळ गेलो आणि माझ्या सासूला हाताला धरून ओढले. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोक्यावर प्रचंड आभाळ कोसळले. मी असं कधीच विचार केला नव्हता मला एवढा मोठा धोका मिळेल, कारण माझ्या सासूची साडी घालून माझी बायको सुरेखा मी तिथे पाहिली. मी जिचा हात ओढला ती माझी सासू नसून माझी बायको सुरेखा होती. मला तेथे पाहून तो बुटावाला व्यक्ती केव्हाच पळून गेला होता. एवढा मोठा धोका मी सहन करू शकत नव्हतो, म्हणून रात्रीच मी पोलीस स्टेशन गाठले आणि सर्व काही हकीकत पोलिसांना सांगितली. माझ्या सासूला आणि माझ्या बायको सुरेखाला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
त्यानंतर असा खुलासा झाला की याआधीही तीन वेळा सुरेखाचं लग्न झालं होतं आणि तिचे तिन्ही नवरे असेच तिला सोडून कुठेतरी निघून गेले होते. ते बेपत्ता झाले होते. एवढ्या मोठ्या कारस्थानात माझ्या सासूचा कसलाच दोष नव्हता. त्यांचा दोष एवढाच की त्यांनी माझ्यापासून सुरेखाचे पहिले तीन लग्न लपवले होते. त्यामुळेच माझी सासू माझ्याकडे बारकाईने लक्ष ठेवत होती. माझ्या सासूला वाटत होतं की तिच्या मुलीचा चौथ्या नवऱ्याचा तरी चांगला संसार व्हावा. तिला असे वाटत होते की आता तरी तिच्या मुलीचा संसार चांगला होईल, म्हणून माझी सासू मला जेवण खावण वेळेवर दूध देत होती. मी सुरेखाच्या पहिल्या नवऱ्यासारखं कुठे पळून जाऊ नाही म्हणून माझी सासू मला मुलासारखं जपायची आणि तिने पोलीस स्टेशनमध्ये हे सर्व कबूल केले होते. या सर्वांमध्ये माझ्या बायको सुरेखाचा हात होता. माझ्या बायको सुरेखानेच तिच्या प्रियकराच्या मदतीने मला असे औषध खाऊ घातले होते की त्यामुळे मला नपुसकत्व आले होते. सुरेखा आणि तिच्या प्रियकराने आयुष्यभर असंच लपून संबंध ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता. पण सुरेखाने तिच्या घरच्यांपासून हे सर्व लपवून ठेवले होते. सुरेखाने एवढा मोठा खेळ रचला होता. प्रियकराच्या नादात सुरेखाने चार पुरुषांचे आयुष्य बर्बाद केले होते. मग मी सुरेखाला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे तिच्या दोन कानाखाली दिल्या. मला तिचा खूप राग आला होता. सुरेखाने माझे आयुष्य बर्बाद केले होते. केवळ एका प्रियकराच्या नादाने सुरेखाने स्वतःचा संसार बर्बाद केला होता. हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यामुळे सुरेखाचा प्रियकर देखील तिला सोडून दूर कुठेतरी फरार झाला होता. सुरेखाने मला धोका दिला, त्या बदल्यात तिलाही धोकाच मिळाला. लोकांच्या आरोग्याशी खेळल्यामुळे सुरेखाला चांगलीच शिक्षा झाली. स्वतःच्या स्वार्थासाठी कोणी कधीही कोणाला धोका देऊ नये. तात्पुरत्या फायद्यासाठी दुसऱ्याच्या आयुष्याचं नुकसान करू नये. मला माझ्या निर्णयाचा देखील राग येत होता. मी सुंदर बायकोच्या नादात फसलो होतो. सुंदर बायको करण्यापेक्षा मी गुणवान करायला पाहिजे होती. माणसाचं रूप दिसायला चांगलं असून काय उपयोग, माणूस मनाने आणि कर्माने चांगला असला पाहिजे. माझ्या मित्रमैत्रिणींनो, कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.